कर्म करे काय पछताए, पेड़ लगाया बबूल का तो आम कहाँ से. कर्म जर आपले चांगले राहील तर फळाची चिंता कराच नको, कारण की फळ ऑटोमॅटिक आपल्याला मिळेल. जर कर्म खराब राहील तर फळ भेटूनच कुठून. म्हणून म्हटलं, कर्म करे काय पछताए, पेड़ लगाया बबूल का तो आम कहाँ से. यानंतर विद्याताई चरडे ह्या मला अनुभव सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपण एक मिनिट भगवंताला आणि बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजची कोजागिरी निमित्त चर्चा बैठक श्री माननीय आदरणीय वांद्रेभाऊ यांच्या निवासस्थानी नुकतीच सुरुवात झाली आहे. त्या चर्चा बैठकीत स्वयं सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. तसेच वेळोवेळी सहकार्य करणारे मातोश्री वाराणसी आई जुमदेवजी ठुपरीकर उपस्थित आहे, आईला मला माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेब श्रीमान्य नरहट काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच संचालक दादा यांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय मंच सेवक सेविका, बाळ सेविका, बाळ सेवक सर्वांना माझा एकसाथ नमस्कार. ही चर्चा बैठक 4 तत्व 3 शब्द 5 नियमावर आधारित असते व जीवनावर घडलेले अनुभव. अनुभव पहा, आपण मार्गात येतो, मार्गाचा हा पहिला दिवस आपल्या सदैव आपल्या लक्षात आलं पाहिजे. आपण पहा, आम्ही मार्गात आलो, मार्गात असं आलो की जग तर दुःखानुसार येतो, दुःख तर आमच्यावरही होते, दुःख आमच्यावरही होते, पण आम्ही असं चोरून लपून आल्यासारखं मार्गात आलो. कारण आमच्या म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांना ह्या मार्गात विश्वास नव्हता. पती दारू पित होते आणि सासरे सुद्धा दारू पित होते. आम्ही त्या दुःखातून खूप त्रासलेलो होतो. खूप वेळोवेळी वेळ निदान केले, पण त्यांचा थारा कुठेही लागत नव्हता आणि दारूचं व्यसन खूप होतं. त्या दारूच्या व्यसनामुळे आम्ही खूप त्रासलो. मी काही दिवस माझ्या वडिलाकडे सुद्धा राहिलो आणि आणि त्यांचं व्यसन सुरूच होतं. त्याच्यामुळे आम्ही काही दिवसांनी मार्गात आलो. मार्गात असं आलो की आम्हाला मार्गातच जायचं होतं. आम्हाला दोघाले आमच्या घरी नाही म्हणत होते. आम्ही रोजही ते दारू पिऊन आले का रोज झगडा झाल्याशिवाय राहत नव्हता. आणि त्यांनी आपलं एक एक सामान असं 2-4 दिवस सारखा झगडा केला आणि त्यांनी आपलं वेगवेगळं सामान काढलं. पण आम्ही मार्गात जायच्या दिवशी 3 एप्रिलचा कार्यक्रम होता आणि आम्हाला पारडीला जायचं होतं. मी सुद्धा असं सांगितलं नाही घरी की आम्हाला मार्गात जायचं, की आम्ही त्या कार्यक्रमाला चाललो बा, असं त्यांना सुद्धा आम्ही सांगितलं नाही. कारण माझ्या मनात सुद्धा धास्ती होती का केलं तर ठीक बा, नाहीतर बाईला तर हा टीका आहेच, मलाही असं वाटत होतं. पण भगवंतांनी वेळोवेळी आम्हाला योग दिला, योग दिला. आम्ही 3 एप्रिलचा कार्यक्रम झाला आणि दुसऱ्या दिवशी 4 एप्रिलला आम्ही कार्य घ्यायला काकाजीकडे गेलो. काकाजींनी आम्हाला कार्य दिले, विचारपूस केली आणि आम्हाला कार्य दिले. कार्य दिले. पा आपल्याला पहिल्या दिवशी ज्योत कशी लावायची आणि विनंतीचा पाठ कसा ठेवायचा आपल्या लक्षात नसते, म्हणून आपल्याकडे कोणीतरी येते आणि सांगते. तसेच आमचे बसरे भाऊ हे आमच्या घरी आले पण पा जसा कुत्र्याचा पाय वाजत नाही तसा त्यांचा सुद्धा पाय वाजला नाही. त्यांनी जशी आम्हाला विनंती करायला सांगितली, पाठ ठेवून दिला, पण पा ते असे फक्त मुखानं बोलले नाही, फक्त खुणानच सांगितलं आणि तसेच ते मागं पलटले. कारण भीती होती आणि भीती जोगतेच आमच्या घरचे लोक सुद्धा होते, कारण त्यांना कोणत्याच मार्गावर विश्वास नव्हता आणि त्यांच्यावर कोणीही विश्वास ठेवून बा ह्यासारखा याचा कोणावरच विश्वास नव्हता. चला बा चला बा असं आपल्या त्यांना चांगलं घडलं तर चांगलं होईल आणि नाहीच घडलं तर लोक आपल्यालाच टीका देईल. त्या कारणानं आम्ही खूप अशी म्हणजे चोरून लपून मार्गात आल्यासारखं आलो आणि भगवंतानी पा आमची भूक आकारली आणि भगवंताला आम्हाला पदरी धरलं. आणि पा काही दिवसातच माझ्या सासऱ्याला सुद्धा पान लागलं तर ते पान किती दिवसानं उजगारलं आणि त्यांना सुद्धा आमच्याकडे दत्तात्रयची सेवा होती, मोठे मोठे देव होते, त्या देवाचं सुद्धा त्यांनी मोद्याला नेऊन त्या बाबाजीकडे दिले आणि ते सुद्धा मार्गाशी जुळले. भगवंतांनी आम्हाला सगळ्याला एकत्र केलं आणि एकत्र आम्ही आता सगळे जीवन जगत आहोत. म्हणून भगवंता आम्हाला असंच एकत्र ठेवा आणि आमचं जीवन असं सुखमय ठेवा. पा आम्ही कारण मगाशी प्रतिमेचं पूजन चालत होतं आणि आम्ही दोघी बोलत होतो, त्या आम्ही मर्यादा तोडली भगवंता, त्याची मी माफी मागते. कारण आमचा असं होते कधी बी आणि खरंच मर्यादा तुटली माझ्या हाताने, मी त्याची माफी मागते. आणि काल केममध्ये कॅम्पमध्ये तिचा एक अनुभव दिला. पती परमेश्वरांनी त्या बाईला सांगितलं का तुझं दुखते तर तू चर्चा बैठकीत जा, दुखते तर तू सकाळी उठून विनंती प्रार्थना कर आणि तुझं दुःख नाही कर. पण त्या पतीने तीनदा नाही, तिने तीन चारदा असं मार्गदर्शन केलं. त्या बाईनं त्या पतीचं ऐकलं नाही, ऐकलं नाही आणि एक दिवस तिला पोटाचा खूपच त्रास झाला. दवाखान्यात सुद्धा नेलं तरी तिचा त्रास तो बसतच नव्हता, बसतच नव्हता. आणि मग तिने त्या एका गावातल्या चर्चा बैठकीत गेले आणि तिथं त्यांचे मार्गदर्शन ऐकले आणि तिचा नंबर लागला आणि त्या मार्गदर्शन केले. तेव्हा ते मार्गदर्शन करतात तिचं दुःख हरण झाले आणि तेव्हापासून ती चर्चा बैठकीत जायला सुरुवात केली. म्हणून सगळ्यांना अशी सद्बुद्धी द्या भगवंता की सगळ्यांनी चर्चा बैठकीत गेलं पाहिजे आणि वेळोवेळी सगळ्यांना सहकार्य करा, मला सुद्धा करा, माझ्या परिवाराला करा आणि माझ्या मुलाबाळाला सुद्धा करा. एवढे बोलून माझे दोन शब्द पूर्ण करते. सगळ्यांना माझा नमस्कार.